Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. BRS पार्टीचे शहर व जिल्हा कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. BRS पार्टीचे शहर व जिल्हा कार्यकर्त्यांची बैठक शनिवारी सायंकाळी पार्टी कार्यालयाच्या ठिकाणी पार्टीचे जिल्हा समन्वयक माऊली जवळेकर, शहराध्यक्ष दशरथ गोप, ज्येष्ठ नेते नागेश वल्याळ, दक्षिण मतदारसंघाचे नेते सचिन सोनटक्के, बार्शी तालुका समन्वयक संतोष बोरा, मोहोळ तालुक्याचे उमाटे, माजी नगरसेवक संतोष भोसले, उद्योजक जयंत होले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या बैठकीस शहरातील व ग्रामीण भागातील बहुसंख्य मान्यवर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी खासदार स्वर्गीय धर्मण्णा सादुल व पार्टीचे धडाडीचे कार्यकर्ते स्वर्गीय शिवशंकर मरगल यांचं दुःखद निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून बैठकीस प्रारंभ करण्यात आला. बैठकीचे प्रास्ताविक करताना ज्येष्ठ नेते नागेश वल्याळ यांनी शहराध्यक्ष दशरथ गोप यांच्यासोबत हैदराबाद येथे तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री व पार्टीचे अर्धयू केसीआर साहेब व प्रमुख नेते हरीश राव यांची भेट घेतली. त्यांनी सध्याची राजकीय परिस्थिती व पक्षाच्या पुढील ध्येयधोरणाविषयी कार्यकर्त्यांसाठी दिलेला संदेश व मार्गदर्शनाप्रमाणे जनमानसात पार्टीचा विस्तार करण्यासाठी आपण सर्वजण एकजुटीने काम करण्यासाठी झटलं पाहिजे हे सांगितलं. तसेच जिल्हा समन्वयक माऊली जवळेकर, संतोष बोरा यांनी सुद्धा सर्वसामान्य जनता, शेतकरी यांच्या हितासाठी झटणारी पार्टी असून आपण कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून पार्टीचा विस्तार करायचा आहे. तुमच्या कामाची दखल नक्कीच केसीआर साहेब घेतील यात शंका नाही. या व्यतिरिक्त बैठकीत सर्वश्री अनिल बर्वे, सागर कोळी, गणेश खंडाळकर, प्रशांत वायकसकर, मनीष गायकवाड पाटसकर, अमृतदत्त चिन्नी आदींनी अनेक सूचना व परखड मत व्यक्त करून जनसामान्यांच्या हितासाठी विविध उपक्रम राबवावे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आक्रमकतेने पुढाकार घेऊन काम केलं पाहिजे. त्यासाठी प्रसंगी मोर्चा, घेराव, धरणे आंदोलन करावे लागतील तरीही त्यासाठी आपण सर्वांनी तयार असलं पाहिजे. तसेच 2024 लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धारही व्यक्त केलाय. बैठकीचा समारोप करताना शहराध्यक्ष दशरथ गोप यांनी सर्वांच्या सूचना व मतं यांची दखल घेत येत्या 2024 साठी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आपण अवश्य विचार करू, यासाठी आपण सर्वांनी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागावं. तसेच आपण लवकरच शहर व ग्रामीण जिल्हा व शहर पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करणार आहोत असं सांगून उपस्थित सर्व मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले. या बैठकीसाठी शहर व ग्रामीण भागातील हाजी शहानवाज शेख, आनंद सिंगराल, श्रीधर चेट्याल, प्रकाश मरगल, भास्कर पसूल, श्रीनिवास गड्डम, विश्वनाथ मेरगू, विजय गुलापल्ली यांच्यासह बहुसंख्य मान्यवरांची उपस्थिती होती. संदीप वल्याळ, सुकुमार सिद्धम, व्यंकटेश मंजुळे, श्रीनिवास नंदाल, श्रीनिवास जक्कन, तिम्मप्पा गडगी, गौतम संघा आदींनी परिश्रम घेतला.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन, अक्षता सोहळा, ओम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधीसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ओमकार गणपती मित्र मंडळ, 14G, Kasturba market, Solapur. श्रेयक मालक गावसाने, अमर मालक पंचे, सुनील सावरकर परबळकर, शुभम कोनेरीकर, बसवराज जवळगी, अप्पासाहेब गव्हाणे, श्याम शेठजी अग्रवाल, उमेश ओनराव, महेश ओनराव, गणेश इंगळे, सिद्धाराम कळके, मनोज ओनराव, नूतन खजिनदार शिवाजी दहीहंडे, लाडके बाऊजी.